चला आज आपण शिकूया स्वर. लघुलिपीमध्ये पुढील स्वरांकरिता खुणा नियोजित केल्या आहेत. जसे की आपले स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ आणि ॲ व ऑ. यामधील जे शेवटचे दोन स्वर आहे ॲ व ऑ हे इंग्लिश स्वर आहे. याचा आपल्याला मराठीमध्ये खूप कमी काम पडणार आहे, पण तरी स्वर आहे हे लक्षात ठेवायचं. बघा, यापैकी लघुलेखनाच्या सोयीसाठी म्हणजे आपल्याला शॉर्ट हँड शिकण्यासाठी अ, इ, उ, ए, ॲ आणि ऑ हे ऱ्हस्व स्वर मानले असून आ, इ, उ, ए, ओ आणि औ हे दीर्घ स्वर मानले आहेत. आता ऱ्हस्व स्वर म्हणजे काय आणि दीर्घ स्वर म्हणजे काय? ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्याचा उच्चार करायला कमी वेळ लागतो त्याला म्हणतात ऱ्हस्व स्वर, आणि दीर्घ स्वर म्हणजे ज्याचा उच्चार करायचा लागतो, जास्त वेळ लागतो त्याला दीर्घ स्वर असे म्हणतात. बघा, पण आपल्याला फक्त ऱ्हस्व स्वर कुठला आणि दीर्घ स्वर कुठला हे लक्षात ठेवण्यापेक्षा फक्त स्वर हे लक्षात ठेवा. आता जसं आपण व्यंजन काढले त्यासाठी आपण आउटलाईन काढल्या, काही वरून खाली असेल, काही खालून वरती असेल आणि डावीकडून उजवीकडे असेल, बरोबर आहे. त्याप्रमाणे आता जे स्वर आहे तर त्या स्वरांसाठी पण आपल्याला काहीतरी बिंदू आणि रेखिका यांची आपल्याला योजना करायची आहे. मग कुठल्या स्वरासाठी बिंदू स्वर द्यायचा आणि कुठल्या स्वरांसाठी आपल्याला रेखिका स्वर द्यायचा हे आपल्याला समोर शिकायचं आहे. बघा, आता स्वरांची स्थाने कशी द्यायची, कुठे काढायचं. स्वरचिन्हे संकेतरेखेच्या अगदी जवळ तीन स्थानी लिहिली जातात. प्रथम स्थान म्हणजे फर्स्ट प्लेस, म्हणजे संकेतरेखेची सुरुवात होते त्या ठिकाणापासून. बघा, इथे खाली दिलेले आहे तुम्हाला. समजा हा प फ असेल, हा त थ असेल, हा ल असेल. ज्या ठिकाणून आपण सुरुवात करतो आउटलाईन काढण्याची त्याचं बघा हे असतं प्रथम स्थान, ह्या बाजूचं प्रथम स्थान, ही पण एक बाजू म्हणजे हे नंतरची बाजू, अगोदरची बाजू, त्याचं मध्यभाग हे असतं द्वितीय स्थान. बघा, द्वितीय स्थानी म्हणजे संकेतरेखेच्या बरोबर मध्यभागी, आणि तृतीय स्थान म्हणजे थर्ड प्लेस म्हणजे जेथे संकेतरेखा संपली ते असतं आपलं थर्ड प्लेस. म्हणजे जिथून आपण स्टार्ट केलं ते असतं फर्स्ट प्लेस, त्या संकेतरेखेचं मध्यभाग असतं सेकंड प्लेस, आणि शेवटचा जे एंड असतो ते असतं थर्ड प्लेस. सर, आता हे फर्स्ट, सेकंड, थर्ड हे जे आपण अंक लिहिले हे आहे काय? हे असतो तुमचा प्रथम स्थानाचा स्वर, हा असतो तुमचा सेकंडचा स्वर आणि हा असतो तुमचा थर्डचा स्वर. आणि सर हा इकून पण आहे आणि इकून पण आहे. याचा अर्थ असा आहे की व्यंजनाच्या पूर्वी स्वर आला आहे का का नंतर आला आहे, त्यासाठी त्यांनी हे तुम्हाला प्लेसिंग दिलेले आहेत. जर अगोदर स्वर आला एखाद्या व्यंजनाच्या तर इकून द्या तो स्वर, नंतर आला असेल तर इकून द्या. म्हणजे अगोदरचा प्रथम स्थानाचा स्वर हा नंतरचा प्रथम स्थानाचा, हा नंतरचा दुसऱ्या स्थानाचा, अगोदरच्या दुसऱ्या स्थानाचा आणि हा तिसऱ्या स्थानाचा स्वर, हा नंतरचा आणि हा अगोदरचा. मग आपल्याला स्वर अगोदर आला आहे तर कुठे द्यायचा, नंतर आला आहे तर कुठं द्यायचा. एक सरळ आणि तुम्हाला साधं सांगतो की लक्षात ठेवा, ज्या संकेतरेखा आपण वरून खाली काढतो तर आपला डावा हात लक्षात घ्या, आपला डावा हात म्हणजे संकेतरेखेच्या अगोदर स्वर आला आहे आणि आपला उजवा हात म्हणजे संकेतरेखेच्या नंतर स्वर आला आहे. कोणती संकेतरेखा? ज्या वरून खाली काढतो त्या संकेतरेखा. आणि ज्या संकेतरेखा आपण समजा खालून हा या आडवी संकेतरेखा असेल, आपण उभी बघितली का नाही, आता बघा आडवी संकेतरेखा जसं क ख ग घ म आणि न, ह्या संकेतरेखा कशा आहे, अग्रगामी म्हणजे आडव्या आहेत. याच्या वरची बाजू बघा, याला पण 1 2 3 असे स्वर दिले, खाली पण 1 2 3 या प्रकारे स्वर दिले आहेत. जर याच्या अगोदर स्वर आला तर तो वरती द्यायचा आणि नंतर स्वर आला तर तो संकेत रेखेच्या खाली द्यायचा. मग तो क ख असेल, ग घ असेल, म असेल किंवा न असेल. बघा याप्रमाणे first place, second place, third place हे म्हणजे तुमचे स्वर आहे. फर्स्ट प्लेसचा स्वर, सेकंडचा स्वर आणि थर्डचा स्वर. आता स्वर अगोदर आला का नंतर आला हे कसं ओळखायचं बघा, आपण लिहूया इथे आ ज. बघा आता काय झालं, आ काय आपला स्वर आहे आणि हे आपल्याला माहीत पाहिजे की स्वर कोणकोणते असतात. आ हा आपला स्वर आहे आणि ज हे काय आहे, ज हे आपलं व्यंजन आहे. आता सर्वप्रथम काय आलं, व्यंजन आलं का स्वर आला? स्वर आला, बरोबर. नंतर व्यंजन आलं. मग आपण जच्या आउटलाईन काढतो का नाही, समजा आपण हा ज काढला, बरोबर आहे. मग जच्या अगोदर आला, मग हा अगोदर स्वर देऊन टाकायचा. मग आता काही स्वर आहे त्याला बिंदू स्वर असतात, काही स्वर असे असतात त्यांना रेखिका स्वर असे असतात. आता हे झालं तुमचं अगोदर स्वर आला. आता बघा आपण लिहूया जा. आता जच्या पूर्वी काही आहे का अगोदर? ज पहिले आलं व्यंजन आणि ज मध्ये स्वर कोणता आला तो आपल्याला शोधायचा आहे. मग तो आता शोधायचा कसा, आपण शब्द म्हणायचा जा. सगळ्यात शेवटी काय उच्चार होतो बघा, आचा, जा आहे का नाही आ. मग ज मध्ये आला आचा स्वर, हे आपल्याला ओळखायचं आहे. याप्रमाणे आता हा जच्या नंतर आला, मग इकडची बाजू ही नंतरची, कारण की उभ्या संकेतरेखा असतात तर इकडची बाजू ही अगोदरची, आपला डावा हात, आणि ही बाजू नंतरची. कळालं? ज्या संकेतरेखा आपण आडव्या काढतो तर त्याच्या वरची बाजू ही कधी पण अगोदरची असते, म्हणजे अगोदर स्वर आला, आणि खालची बाजू ही नंतरची स्वर बाजू असते. ओके, म्हणजे नंतर स्वर आला. याप्रमाणे बघा आता प्रत्येक स्वराला त्याच्या स्थानाप्रमाणे प्रथम स्थानाचा स्वर, द्वितीय स्थानाचा स्वर किंवा तृतीय म्हणजे थर्ड स्थानाचा स्वर असे संबोधले जाते. आता स्वरस्थाने ठरवायची कशी? जेथे संकेतरेषेचा प्रारंभ होतो म्हणजे तिथून आपण आउटलाईन सुरू करतो तेथून स्वरस्थाने मोजले जातात. म्हणजे अधोगामी संकेतरेषेच्या बाबतीत, आता अधोगामी म्हणजे काय? वरून खाली येणे, सरळ सरळ. मग काय करायचं, कुठली संकेतरेखा वरून खाली काढली आपण तर ती वरून खालीच मोजायची. ऊर्ध्वगामी संकेतरेषेच्या बाबतीत ती खालून वर मोजली जाते, कारण की ऊर्ध्वगामी संकेतरेखा ही आपण खालून वरती काढतो का नाही, तर ती खालून वरच मोजायची. आणि अग्रगामी संकेतरेषेच्या बाबतीत ती डावीकडून उजवीकडे मोजली जातात. जसं अग्रगामी म्हणजे हे हॉरिझॉन्टल, बरोबर, डावीकडून उजवीकडे. जसं की हा क ख आहे, ग ग आहे, म आणि न या संकेतरेखा कशा आपल्या अग्रगामी म्हणजे ह्या डावीकडून उजवीकडे लिहितो. जिथून स्टार्ट केलं तिकडून मोजायचं, हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आता हे कळालं. आता बघा आपण समोरचा हे घेऊया. आता स्वरांची स्थाने म्हणजे काय व ती कशी ठरवायची हे पाहिल्यानंतर कोणत्या स्वराकरिता बिंदू स्वर किंवा रेखिका. आता यांनी काय केलं बघा, यात यांनी म्हटलेलं आहे पुसट बिंदू, पुसट रेखिका, ठळक बिंदू, ठळक रेखिका. यापैकी आपल्याला पुसट पण घ्यायचा नाही आणि ठळक पण हा विषय लक्षातच नाही घ्यायचा. फक्त कोणत्या स्वराकरिता बिंदू स्वर आहे आणि कोणत्या स्वराकरिता रेखिका स्वर आहे, बस. ते ठळक असू द्या का पुसट असू द्या ते लक्षात घ्यायचं नाही. बघा मग आता आपल्याला स्वर लक्षात ठेवायचे कसे आहे की नेमका, आता बघा ऱ्हस्व स्वर हे पण लक्षात घ्यायचं नाही, फक्त स्वर. मग तो पुसट पण घेऊ नका. हे बघा इथं पुसट बिंदू आणि पुसट रेखिका दिलेलं आहे, त्यापेक्षा सरळ सरळ बिंदू आणि पुसट हे सॉरी रेखिका. आता बघा हे स्थान आहे आपलं प्रथम, द्वितीय आणि तृतीय. मग हे काही स्वरांसाठी हे पुसट बिंदू पण मी खोडलेलं आहे, ते लक्षात घ्यायचं नाही, फक्त बिंदू स्वर आणि रेखिका स्वर. मग आता हे स्वर लक्षात राहण्याकरिता पुढील वाक्य आपल्याला पाठ करायचे आहे. पूर्ण शॉर्ट हँडमध्ये फक्त दोनच वाक्य आपल्याला पाठ करायचे आहे. बघा बॅट एकदा फिरव, ऑगस्ट अति उत्तम. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, या बच्या खाली अंडरलाईन केली, इथे एच्या खाली केली, फ आहे का नाही, तर काय करायचं आहे आपल्याला बघा आता बॅट, ब मध्ये स्वर कोणता आला, बॅ, सगळ्यात शेवटी उच्चार होतो ॲचा. बघा आलं का नाही इथे ॲ. नंतर एकदा, आता इथं आपल्याला अगोदर स्वर भेटलेला आहे ए, आपल्याला स्वर बघायचं काम आहे का नाही, मग ए स्वर बघा, ए हा स्वर कितव्या स्थानाचा आहे, मग द्वितीय स्थान.
बघा, ॲ बिंदू स्वर, ए आला स्वर तर त्याला पण बिंदू द्यायचा. आणि तृतीय स्वर बघा, फिरव, फ मध्ये स्वर कोणता आला? ई. कसा? फी. सगळ्यात शेवटी उच्चार झाला ईचा. ओके, आला का नाही ई स्वर? ॲ फर्स्ट प्लेसचा प्रथम स्थान, ए सेकंड प्लेसचा बघा, आणि ई हा थर्ड प्लेसचा. मग आता हे ॲ स्वर आहे, ए आहे, ई आहे, या प्रत्येक स्वराकरिता बिंदू स्वर आहे. ॲ आला असेल तर बिंदू द्या, ए आला असेल तर बिंदू द्या आणि ई आला असेल तरी बिंदू द्या. पुढचं वाक्य कोणतं बघा, ऑगस्ट अति उत्तम. यात तुम्हाला स्वर शोधायचं काम नाही. का? कारण की तुम्हाला अगोदरच स्वर आलेला आहे. बघा, ऑ ग नंतर व्यंजन आलं. बघा, ऑ, ऑ हा तुमचा रेखिका स्वर, हे आपले बिंदू स्वर आणि इकडचा बघा रेखिका. बघा, ऑ प्रथम स्थानाचा रेखिका स्वर, नंतर अति अ, बघा अ द्वितीय स्थानाचा रेखिका स्वर आणि उ उत्तमचा उ, उ हा तृतीय स्थानाचा रेखिका स्वर. आपण कसे क ख ग घ म जे आपले व्यंजन होते त्याला आउटलाईन काढली, तसे ही पण हे बिंदू या स्वरांसाठी बिंदू द्यायचे, काही स्वर असे त्याला रेखिका द्यायच्या. झालं. हे वाक्य पाठ करायचं. बॅट एकदा फिरव, फर्स्ट सेकंड थर्ड, त्याचे हे स्वर. ऑगस्ट अति उत्तम, फर्स्ट सेकंड थर्ड. झालं. तर दुसरे वाक्य आहे बघा, आज ऐक गीत. बघा, इथं तुम्हाला अगोदर स्वर भेटलेला आहे, आ आलं, कोणतं स्थान आहे? प्रथम स्थान. आता हे बिंदू, इथं आसाठी पण काय द्यायचं आहे आपल्याला? एक बिंदू, एसाठी पण बिंदू आणि ईसाठी पण बिंदू द्यायचा आहे. आज ऐक गीत, जच्या पूर्वी म्हणजे व्यंजनाच्या अगोदर स्वर आला, पाहायचं काम नाही, कच्या पूर्वी पण आला, ठीक आहे. गीत, गी, ग मध्ये ई आला का नाही? बघा ई झालं, फर्स्ट सेकंड थर्ड. पुढचं आपलं वाक्य बघा, औत ओढ उठ. यामध्ये पण तुम्हाला स्वर शोधायचं काम नाही. तच्या पूर्वी आला स्वर, ढच्या पूर्वी आला आणि ठच्या पूर्वी आला. कोणकोणता आला? औ. बघा, औ हा स्वर कितव्या स्थानाचा आहे? मग प्रथम स्थानाचा. आणि स्वर कोणता आहे तो? रेखिका, बरोबर आहे. औसाठी छोटीशी रेखिका. ओढ, बघा आला ओ, द्वितीय स्थानाचा ओ रेखिका स्वर आणि उ तृतीय स्थानाचा रेखिका स्वर. समजलं? आता हे वाक्य पूर्ण पाठ करायचं, तेव्हा तुम्हाला ते कळेल की प्रथम स्थानाचा स्वर कोणता, द्वितीयचा कोणता आणि तृतीयचा कोणता, आणि बिंदू आहे का रेखिका आहे. लगेच. आणि तुम्ही कुठलंही वाक्य घ्या. आता मी जर म्हणलं मॅट, इंग्लिशमध्ये मॅट, मग शब्द लिहिलं आपण मॅट, बरोबर आहे. बघा, हे लिहिलं आपण मॅट, बरोबर आहे. आता मच्या पूर्वी काही आहे का? काहीच नाही. मग आपला स्वर शोधायचा का नाही? मग मच्या नंतर कुठला स्वर आला? म मध्ये आला ॲ, कारण की आहे ते मॅ, बरोबर आहे. बघा, म अधिक ॲ म्हणजे हा झाला मॅ. पुढच्या शब्दात काय स्वर आहे त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. पहिल्या शब्दामध्ये स्वर कोणता आहे, अगोदर आहे का नंतर आहे? इथे अगोदर आहे का? काहीच नाही, नंतर आहे. ठीक आहे. मग आता ॲ स्वर कितव्या स्थानाचा आहे? मग ह्यासाठी आपल्याला ते वाक्य पाठ पाहिजे. मग कोणतं वाक्य आहे आपलं? बॅट एकदा फिरव. कुठं झाला ॲचा उल्लेख? ब मध्ये आहे का नाही? बघा ॲ बॅ आला ॲ, मग ॲ हे कितव्या स्थानाचं आहे? प्रथम स्थान. ए द्वितीय, ई तृतीय. हे वाक्य म्हटलं तुम्हाला हे स्वर भेटून जातील. बरोबर आहे. हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आता हे स्वर, आता याची आउटलाईन काढायची कशी हे आम्हाला कळालं नाही. कोणता स्वर कितव्या स्थानाचा आहे, स्थान म्हणजे काय नेमकं, स्थान ही भानगड काय आहे, बरोबर आहे. जर आता हे बघा आपण काय केलं प्रॅक्टिस करताना सुरुवातीला आपण हा क ख काढला, प फ काढला, ब भ काढला, जे पण आपण व्यंजन काढले असते सुरुवातीला हे आपण बरोबर रेषेला टच केले, बरोबर आहे. आपण ते वरच्यावर काढले का, असे वर काढले का? नाही, आपण हे टच केले आहे, बरोबर आहे. मग आता काय करायचं आहे समजून घ्या. जेव्हा ह्या दोन रेखा आहे का नाही, ह्या रेषे आहे सॉरी, तर जेव्हा आपण रेषेच्या वर्थ टच न होऊ देता कुठलीही आउटलाईन काढत असेल तर त्याला म्हणायचं प्रथम स्थान. म्हणजे त्या व्यंजनाच्या अगोदर प्रथम स्थानाचा स्वर आला असेल किंवा त्याच्यानंतर फर्स्ट प्लेसचा स्वर आला असेल. आता आपण प्रत्येक आउटलाईन जोडून टच करून काढले का नाही, कुठलीही असेल, जेव्हा ते टच करून काढल्या जाते रेषेला तेव्हा त्याच्यामध्ये द्वितीय स्थान म्हणजे सेकंडचा स्वर आला आहे, एक तर अगोदर असेल किंवा नंतर. आणि जेव्हा रेषेच्या मधून एखादी आउटलाईन काढल्या जाते तेव्हा समजायचं याच्यामध्ये तिसऱ्या स्थानाचा स्वर आला आहे. मग तो स्वर व्यंजनाच्या अगोदर असेल किंवा नंतर असेल. मग आता हे स्वर ओळखायचे कसे? मग तुम्हाला इथं कोष्टक दिलेलं आहे, ते पाठ करायचं, कोणता स्वर प्रथम स्थानाचा आहे, कोणता द्वितीय आणि कोणता तृतीय आहे. ओके, बघा आपण काही उदाहरण घेऊया. समजा उदाहरणार्थ हा शब्द घेऊया आपण, एट. बघा आहे का नाही एट. आता ए हा स्वर आहे, पण तो कितव्या स्थानाचा आहे, प्रथम स्थानाचा आहे का द्वितीय स्थानाचा आहे का तृतीय स्थानाचा आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला यात स्वर शोधायचं काम आहे का? नाही, कारण की व्यंजनाच्या पूर्वीच स्वर आलेला आहे. ट हे व्यंजन आहे, ए हा स्वर आहे. बघा मग त्याने ट कुठं काढला, बरोबर रेषेला टच केला का नाही, बरोबर आहे. आता ए हा स्वर कितव्या स्थानाचा आहे, मग तुम्हाला वाक्य पाठ करावं लागेल. बघा बॅट एकदा फिरव, मग याच्यामध्ये एचा उल्लेख आला का? बघा हा आला इथे, बॅट एकदा आला का नाही ए. मग ए हा स्वर कितव्या स्थानाचा आहे, दुसऱ्या, कारण की बॅट एकदा फिरव, फर्स्ट सेकंड थर्ड. बघा ए आला दुसऱ्या स्थानाचा. लगेच मग काय करायचं, मग हा ट बरोबर आपला रेषेला टच करून काढायचा, कारण की आपण शिकलो ज्या व्यंजनाच्या अगोदर किंवा नंतर जर द्वितीय स्थानाचा स्वर आला ते आउटलाईन आपण टच करून काढतो. मग हा ट टच केला, बरोबर आहे. आता आपण ट काढला, आता आपला स्वर द्यायचा आहे का नाही? मग आला का नाही ए स्वर, ए ट शब्द कोणता आहे आपला? ए ट. मग ए हा स्वर द्वितीय स्थानाचा आहे. मग याचं द्वितीय स्थान कोणतं? कारण की जिथून काढलं ते असतं फर्स्ट प्लेस आणि संकेतरेखेचा मध्यभाग असतं सेकंड आणि संकेतरेखा संपली हे असतं थर्ड प्लेस. झालं फर्स्ट, सेकंड, थर्ड. मग हे याचा मध्यभाग म्हणजे आपलं सेकंडचा स्वर. ए हा स्वर सेकंडचा आहे का नाही? आणि ए हा बिंदू स्वर आहे का रेखिका स्वर आहे? तर बघा सुरुवातीचे वाक्य म्हणतो ते बिंदू स्वर आहे, ठीक आहे. मग काय करायचं, आणि टच्या पूर्वी आला का नाही ए ट, बघा नंतर आला का नाही, टच्या पूर्वी आला म्हणजे जास्त. आणि ट कसा आहे हा वरून खाली काढा का नाही आपण, मग आपला डावा हात म्हणजे अगोदर आला, मग हा बिंदू स्वर कुठे द्यायचा? इथे द्यायचा. झालं ए ट. पण पहिले व्यंजन काढायचं नंतर हा स्वर द्यायचा, त्याला म्हणायचं एट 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 ए ट एट एट. कळाल तुम्हाला आता हा एट. पुढं पण तोच शब्द आहे बघा, ओठ. आता इथे तुम्हाला स्वर शोधायचं काम आहे का? नाही, कारण की व्यंजनाच्या पूर्वीच तुम्हाला स्वर आलेला आहे ओ. मग जर तुमचं वाक्य पाठ असेल मग तुम्हाला स्वर म्हणजे आपलं आउटलाईन कुठे काढायची, रेषेच्या वर काढायची का टच करून काढायची का रेषेमधून काढायची, मग हे तुम्हाला स्वर माहीत पाहिजे ना. पहिला स्थानाचा स्वर कोणता, दुसऱ्या स्थानाचा स्वर कोणता आणि तिसऱ्या स्थानाचा स्वर कोणता. बघा मग हे वाक्य म्हणायचं. बघा बॅट एकदा फिरव, तुम्हाला ओचा उल्लेख आला का याच्यामध्ये? नाही. ऑगस्ट अति उत्तम, इथे अ आला, अ आला, ओ आला, इथे पण ओ आला का? नाही. मग लगेच दुसरं वाक्य आपलं, आज एक गीत. बघा इथं आ आहे, इथं ए आहे आणि ग मध्ये ई आहे, ओ आहे का? नाही. मग हे शेवटचं राहिलं औत ओढ उठ. बघा इथे औ आला, इथे ओ आला, आला का नाही? आपला शब्द कोणता होता? ओठ आहे. मग हा तुमचा इथे ओढ किती स्थानाचा आहे? मग हा औत ओढ उठ म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड. मग बघा हे द्वितीय स्थानाचा हा ओ दिसतो तुम्हाला. बघा मग रेखिका स्वर आहे का नाही आपला? बघा ओ हा रेखिका आणि दुसरं स्थान आहे, म्हणून तुमचा ओठ काढण्यासाठी तुम्हाला हा ट मग टच करावा लागेल. इथे आपण हा टच केला, बरोबर आहे. ठच्या पूर्वी आला का नाही आता? मग आपला डावा हात म्हणजे अगोदरची बाजू आणि ओ हा सेकंडचा आहे, मग याचा मध्यभाग सेकंड आणि ओ हा बिंदू का रेखिका आहे? रेखिका, कारण की ए हा बिंदू आणि ओ हा रेखिका. झाला तुमचा ओठ तयार. कसा काढायचा मग हा ट टच करून घ्यायचा, झालं स्वर ओठ.
ओठ, ओठ. समजलं? आता बघा, नंतर आहे शब्द घेऊया आपण ठो. आता बघा, आता तुम्हाला स्वर शोधायचा आहे, कारण की ठच्या अगोदर स्वर आहे का? नाही. आता ठच्या नंतर आहे आणि कोणता आहे शोधा बरं. तो काय करायचं, लहान मुलांप्रमाणे म्हणायचं ठो. शेवटी काय उच्चार होतो? शेवटी हा स्वरांचा उच्चार होत असतो, ठो. झाला का ओचा उल्लेख? हा आला. ठ अधिक ओ म्हणजे ठो. मग बघा, आता आपल्याला स्वर कोणत्या स्थानाचा आहे, कोणता आहे, याच्यावरून आपल्या आउटलाईन ठरत असते, कुठं काढायची, रेषेच्या वर काढायची का टच करायची का रेषेमधून. मग सांगा तुम्ही, ओ हा स्वर कितव्या स्थानाचा आहे? मग आपलं वाक्य पाठ पाहिजे. मग हे वाक्य पाठ करायचं, बॅट एकदा फिरो, फर्स्ट सेकंड थर्ड, ऑगस्ट अति उत्तम, फर्स्ट सेकंड थर्ड. आणि खाली यायचं, इथं आहे का ओ? नाही. नंतर आज एक गीत, इथं पण नाही. औत ओढ उठ, बघा या ह्या ह्या या ठिकाणी पण नाही आहे. बघा मग कुठे आहे ओचा उल्लेख? बघा सेकंडला आहे का नाही? मग सेकंडला असल्यामुळं काय करायचं, मग हा ठ बरोबर टच करून घ्यायचा. झाला, टच केला ना, मग काय करायचं बघा, हे काढला ओ ठो, ठच्या नंतर आला, मग आपला उजवा हात म्हणजे नंतर स्वर आला, हा इकून द्यायचा. झाला ठो तयार. बघा ठो, व्यंजन काढायचं, लगेच स्वर द्यायचा ठो. नाही पहिले व्यंजन काढसान मग स्वर, तसं नाही करायचं. झालं ठो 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 ठो, ह्याप्रमाणे. समजलं? बाकीचं काही शब्द आहे तुम्हाला नंतर सांगतो, फक्त हे समजून घ्यायचं अगोदर आहे का नंतर आहे. ओके, ठीक आहे.